नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, यामधील दोन तीन जिल्हे महत्त्वाचे जिल्हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड, हिंगोली आणि परभणी. या तीनही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण अठरा लाख शेतकरी बांधव अग्रिमच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या तीन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण सातशे पाच कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू करण्यात आलेलं आहे. तर महसूल मंडळ निहाय अपडेट आपण जाणून घेणार आहोत. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी मंजूर असून United India General Insurance Company मार्फत नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या रकमेचं वाटप हे सुरू झालेलं आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळ निहाय अपडेट जर जाणून घेतली तर त्यामध्ये नांदेड असेल, अर्धापूर असेल, बिलोली असेल, मुदखेड असेल, धर्माबाद, नायगाव, मुखेड, कंधार, लोहा, हदगाव, हिमायतनगर, भोकर, उमरी, दिगलूर, किनवट आणि माहूर ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही सर्वच्या सर्व महसूल मंडळ हे नांदेड जिल्ह्यातील पात्र असणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीस महसूल मंडळ हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या तीस महसूल मंडळांमध्ये एकूण तीन लाख सात हजार शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यामध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी आणि वसमत या महसूल मंडळांचा समावेश आहे. तर मित्रांनो, त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात लाख सात हजार शेतकरी बांधव पात्र असून परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना I C I India General Insurance कंपनीमार्फत पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे अग्रिमचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होत असल्याची माहिती देखील कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या तीनही जिल्हा नांदेड असेल, हिंगोली असेल आणि परभणी असेल या तीनही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही सुरू करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीनही जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोच करा. पूर्ण पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.